काली मिट्टी लगने से मार्बल काले हैं, तोड़ेंगे तो वाइट हैं, काले हैं तो क्या हुआ। प्राण जाए पर वचन न जाए।
चारशे फूट खोल. वा वा वा.
ये पत्थर में देखो बच्चे लोग।
नमस्कार मित्रांनो, आज आपण मध्य प्रदेश येथे jabalpur जिल्ह्यामध्ये Bhedaghat नावाची जी जागा आहे या ठिकाणी narmada नदीचं narmada नदी वाहते इथून आणि त्या ठिकाणी मार्बलचे रॉक, म्हणजे आपण जे घरामध्ये संगमरवर वापरतो ना मार्बल, त्याचे डोंगर आहे, त्या डोंगरामधनं narmada नदी ही प्रवाह हे करत असते. तर हे आहे Bhedaghat. आता इथून आपण सतरा अठरा किलोमीटर पुढे Bhedaghat आहे आणि त्या ठिकाणाहून आपण ते धुआधार फॉल धुआधार फॉल आणि narmada नदी कशी वाहते मार्बल रॉकमधून ते बघायला जाणार आहोत. आजची आपली ट्रिप ती आहे. हां, आता आपण फायनली Bhedaghat या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी नौका विहार, म्हणजे आपल्याला ज्या नदीतून प्रवास करायचा आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी इथे नाव असते, त्या नावेतून ते सर्व प्रवास करतात. तर तो नौका विहार प्रवेशद्वार या ठिकाणी आहे. आता आपण तिथे जाऊ. या ठिकाणी बोटिंगचे कुपन मिळतात, शंभर रुपये प्रति सीटप्रमाणे आपल्याला ते घेऊन जातात पूर्ण. आता आम्ही बोटमध्ये तिकीट काढतो बोटचं आणि बोटमध्ये बसल्यावर पुढील भाग दाखवतो आपण. तर आता हे आमचा परिवार बोटमध्ये बसण्यासाठी इथे येत आहे. आता आपणास दाखवतो या ठिकाणी बोट आहे. आम्ही बोट एक सेपरेट बोट करून घेतलेली आहे. सेपरेट बोटचे असे प्रति सीट शंभर रुपये असतात, परंतु आपण जर आपले परिवाराच्या सहित सेपरेट बोट केली तर ते सेपरेट बोटचे बाराशे रुपये घेतात ते आणि पूर्ण एक तासाचं आपल्याला फिरवून आणतात, संपूर्ण स्पॉट सांगतात ते तिथे. चला आता आम्ही इथे नौका विहारला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकता हे आमचे नौका विहारचे गाईड आहेत, ते आम्हाला सर्व सांगणार आहे. हे बघा, हे असे मार्बलचे जे रॉक आहे ना, हे इथे दिसतात हे असे. हे आमचे नौका चालक मित्र माऊली, आमच्या मातोश्री रणजित, कैलास दादा, हा लहान सार्थक, आणि मी आणि माझी पत्नी.
narmada माता की गौरी शिव जी भगवान की जय।
जय. जय.
नमस्कार कर दो मैडम सर सभी को। मैं हूँ रमेश गाइड। narmada नौका विहार Bhedaghat jabalpur एमपी से। सबसे पहले इस घाट का नाम, जहाँ से बोट में बैठ के सब लोग Marble rocks देखने जा रहे हैं, इस घाट का नाम पंचवटी घाट, ये बस्ती का नाम भेड़ा घाट, नदी का नाम narmada, गाइड का नाम रमेश गाइड। यहाँ डेढ़ सौ फीट गहरा पानी बाबूजी। लेफ्ट में देखो जैन टेम्पल पिंक वाला, ये ऊपर बीच में पीला बिल्डिंग होटल river व्यू, नीचे देखो अंग्रेज घाट, इंडियन नहाते अभी, बोटिंग चलती थी कभी।
हाँ.
ऊपर देखो सर्किट हाउस, वीआईपी लोग रुकते मंत्री, ऊपर सर्किट हाउस, नीचे boat house, right side monkey house, बंदर का गुफा। मंकी दिन भर जंगल, रात को मनाते मंगल। नेचुरल एसी, बोट में नहीं बैठा विदेशी, आते सभी लोग देसी देसी। पानी देखने में ग्रीन, हाथ में लेने में क्लीन, पीने में बेहतरीन, रनिंग वाटर Always clean.
अतिशय अँटिक पद्धतीची कॉमेंट्री करतात गाईड, ते सांगताय आपल्याला.
आगे टापू मध्ये काळा शिवलिंग आहे भाऊ, जोडलो हात, तिथून बसले भोलेनाथ। हर भोला हर हर
हर हर महादेव.
लेफ्ट में ब्लैक एंड व्हाइट, आगे बोलेगा गाइड। अभी देखते जाना चारों साइड। काली मिट्टी लगने से मार्बल काले हैं, तोड़ेंगे तो व्हाइट हैं, काले हैं तो क्या हुआ। बौसार में जब आती बाढ़, भर जाता फिर अर्धा पहाड़, बंद कर देते पंद्रह जून से बोटिंग नौका विहार। अभी घुमाते बोट से बरसात में पैदल पैदल रोड से। लेफ्ट में देखो साइड में कछुआ का गुफा, कछुआ family रहता है, दो बड़े छह बच्चे। Natural in condition, latrine bathroom attach. ज्यादा सर्दी में पूरा family कभी सनबाथ लेते हैं। ये मार्बल देखो हाट वाला है, बड़ी बड़ी मूर्तियां जो भेड़ाघाट वाले बना रहे हैं बाबूजी, इसी का मिलता है big statue for the temple.
हाँ.
This is only sample. यहाँ से marble cutting is not allowed, only for beauty. कठिन लगा ड्यूटी, खराब नहीं करते natural beauty. Only for see, not for to touch. This is the prohibited area. Raj Kapoor का शूटिंग हुआ था जिस देश में गंगा बहती है। ओ बसंती पवन पागल नजरी नजर रखो कोई। और यहीं से चला था राज कपूर, मेरा नाम राजू घराना, बहती है गंगा जहाँ मेरा धाम, मेरा नाम राजू।
हे
ऐसे पद्मिनी बोलती राजू आगे मत जाइए, बड़ी बड़ी खाई है।
हे जे मार्बल आहेत हे असे दिसत आहेत, पण याला कापून याच्या ग्रेनाईट वगैरे तयार होतात व त्या आपल्या घरासाठी उपयोगी पडतात.
ये चट्टान देखो साइड वाला, सफेद के साथ हल्का गुलाबी। आगे देखो पिंक एंड व्हाइट, सेल्फी ले लो चारों साइड। कमेंट्री बोलते रमेश गाइड। इसी लेफ्ट में पत्थर रेत पड़े शूटिंग हुई थी। प्राण जाएं पर वचन न जाएं।
आपण बघू शकता अतिशय अप्रतिम असा निसर्ग आणि त्यामधून narmada मैया वाहताना आपण या ठिकाणी नक्कीच भेट दिली पाहिजे. असं हे सौंदर्य नर्मदेचं. आमचे आमचा परिवार या ठिकाणी नौका विहारचा आनंद घेताना हे सर्व मार्बल आपण बघू शकतात. हे लेफ्टमध्ये जे व्हाईट व्हाईट दिसतंय एवढं पाणी पावसाळ्यात असतं असं इथल्या गाईडचं म्हणणं आहे. आपण बघू शकता
पंद्रह अक्टूबर को बंद होती बोटिंग, पंद्रह अक्टूबर के चालू चालू।
पंधरा जुलैपासून बोटिंग बंद होऊन जाते, तर पंधरा ऑक्टोबरला बोटिंग सुरू झाली.
आंख से गया नहीं मेरा नशीला बदन, बाहों में ले लो सजन। ये मगर की गुफा, राइट साइड पत्थर देखो वहां अंदर दो बड़े मगरमच्छ छह बच्चे, natural condition, latrine bathroom attach.
ये मग
पत्थर के ये करीना का मेकअप रूम, चार लड़की मेकअप करती थी गुफा में करीना का। पहले करीना पचमढ़ी गई थी भाऊ। सन सना ना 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 सन सन सना ना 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 सन, ये गाना पचमढ़ी में गाई थी, लेकिन रात का नशा यहाँ उतार के गई है।
वो mohenjodaro का सीन भी यहीं पे हुआ था ना आगे.
आगे
तर मोहेंजोदारोची जी शूटिंग झाली होती तो बी सीन याच नदीवर घेतलेला होता. तो आता आपल्याला गाईड आपले पुढे सांगणार आहेत.
अब भाऊजी संपूर्ण दगडाच्या नदीत द्वारकाधीश।
ऐसे भगवान का कुछ बताओ. देव
हा हे बघा, हे नंदीसारखा, हे बघा नंदीसारखा दगड आहे हा, बघू शकता आपण.
सारखा दगड नर शिवमय है.
हर हर नर्मदे. पूर्ण शिवमय आहे ते, देवाचाच अवतार दिसतात.
mohenjodaro, अभी ऋतिक आया था यहाँ, साढ़े आठ करोड़ का मगरमच्छ लाया था यूरोप से, लेकिन ऐसा मगर था कि वो रिमोट से चलता था। असली मगर से कौन लड़ेगा यहाँ। अच्छा, पहले दिन तो तीर कमान से मारता और दूसरे दिन भाला से मारा और तीसरे दिन त्रिशूल से मारा और चौथे दिन जब मगर ने ऋतिक को मारा तो नाव से नीचे पलट के गिरा नदी में।
अरे बापरे.
देखो पीछे व्हाइट गुलाब, ब्रह्मा जी ने narmada को दान में दिया है।
हां, हे बघा गुलाबासारखं.
ये देखो, ये रखा आदमी। सूरज कुंड बोलते बाबूजी जगह का नाम। येथे सहाशे फूट खोल पाणी आहे भाऊ।
या ठिकाणी पूर्णपणे पावित्र्य राखले गेलेलं आहे narmada मैयाचं. या ठिकाणी कोणालाही उतरू देत नाही.
राज कपूर की आवारा फिल्म छोटी का गुफा है बेटा,
ही गुफा आहे.
जगह तपस्या की है बाबा।
माँ पृथ्वी की ये देन, माँ नर्मदे की ये गोद, हर हर महा.
हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.
आमचे दादाश्री ही माहिती आपणास पोचवतील, आपण ऐका.
खूपच छान हे वातावरण, हे दृश्य आणि narmada मैयाचं पात्र. सुमारे सहाशे फूट खोल हे पात्र या ठिकाणी आपण बघू शकता. निसर्गाची देण. हे हे इथून व्हाईट मार्बल आपल्या घरांमध्ये बरेचसे जण लावतात, तेच व्हाईट मार्बल. अशा प्रकारे आमची narmada नर्मदाचा जो आपला हा भेडाघाटचा मार्बल रॉकचा जो प्रवास होता हा आता संपलेला आहे. कंप्लीट एक तास त्यांनी फिरवून आणलं आहे आपल्याला. या तर मित्रांनो, आपण जे मार्बल रॉकची प्रवास केला तो या साईडला जातो आपण. या साईडहून अशी narmada मैया अशी वाहत येते आणि या इकडे असं इकडून आता ती नरसिंगपूर, होशंगाबाद, महेश्वर, ओंकारेश्वर अशी जाते इकडे.
या ठिकाणी आपली मार्बल रॉकची सफारी पूर्ण झालेली आहे आणि सफारी पूर्ण करून आपण ज्या वेळेला पुढे जातो, आता आपल्याला धुआधार फॉल पाहायचा आहे, परंतु त्या अगोदर या ठिकाणी आपण हे जे स्टॉल लागलेले हे आहे, याच्यामध्ये नर्मदे नदीतून निघालेले पत्थर, म्हणजे यांना या या ठिकाणी हे लोक नर्मदेश्वर महादेव असे संबोधतात. आणि हे हे काय चीज आहे?
ये क्रिस्टल है,
हे क्रिस्टल आहे. हे क्रिस्टल बढ़ते जात आहे अभी.
ये नहीं पड़ते शोपीस में रखने का है, नेचुरल क्रिस्टल है.
हे नॅचरल क्रिस्टल आहेत, आपण बघू शकता. खूप सुंदर. भेडाघाटचा आपण पहिला पिकनिक पॉईंट बघितला, मार्बल रॉक. आता आपण दुसऱ्या स्पॉटवर चाललो आहे, धुआधार रॉक, धुआधार फॉल. धुआधार फॉलमध्ये आपण रोपवेने जाणार आहे. आता आपण इथं रोपवेचं तिकीट काढू आणि रोपवेने धुआधार फॉलला जाऊ. आता आम्ही या रोपवेने पलीकडच्या साईडला धुआधार वॉटरफॉल आहे त्या ठिकाणी जाणार. रोप रोपवे दाखवतो. रोपवे, या रोपवेमध्ये जाणार आहे आम्ही आता.
बैठा रहे, बैठा रहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे रोपवेनी वॉटरफॉल, धुआधार वॉटरफॉल. हे धुआधार वॉटरफॉल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण धुआधार वॉटरफॉल बघितला आहे आणि पुन्हा narmada रोपवेने आपण अलीकडच्या साईडला आलेलो आहे. आणि आता इथून समजा आपल्याला जर रोपवेने नसेल जायचं तर या अशा पुढे गेले का, पुढे जाऊन इकडून असा कारचा रस्ता आहे, आपण इकडून तो रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण वॉटरफॉलच्या दिशेने जाऊ शकतात.
रोपवेचं तिकीट एकशे पंचेचाळीस रुपये प्रति व्यक्ती, मग ते लहान असो किंवा मोठे असो, प्रति व्यक्ती एकशे पंचेचाळीस रुपये रोपवेचं तिकीट द्यावं लागतं. याच्यामध्ये येण्याचं आणि जाण्याचं दोघांचंही तिकीट असतं. तर माझा हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल आणि नवीन नवीन व्हिडिओ जर बघण्याचे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता. धन्यवाद.